नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये घरामध्ये बाबा खूप गोंधळ घालत असतात. तेवढ्यात अक्षरा येते आणि म्हणते, बाबा काय झालं? बाबा म्हणतात, तुला माहीत नाही काय झालं? अक्षरा म्हणते, तुम्ही सांगितल्याशिवाय कसं कळेल? विद्या म्हणते, अक्षरा, त्या भुवनेश्वरी मॅडम शाळा बंद करतायत ना? ती म्हणते, नाही, मुलांच्या परीक्षा आल्यात, कशी शाळा बंद होणार? ते आता शाळेबद्दल सांगायला लागते. बाब म्हणतात, मग त्या फुलपगारी सरांना उगाचच म्हणत होती का? तुम्ही काळजी करू नका, मी शाळा बंद होऊ देणार नाही. तेवढे तिरा येते आणि म्हणते, काय हे काय ऐकते मी? शाळा बंद होणार? ताई, आता आपलं कसं होणार? तुझा पगार बंद होणार, आपण काय खायचं? आता इरा खूप नाटक करत असते आणि म्हणते, मी म्हटलं होतं त्या बाईशी पंगा घेऊ नका, म्युच्युअल अग्रीमेंट करा, काहीतरी पैसा तरी मिळाला असता. अक्षर म्हणते, पैसे? ती म्हणते, हो, तू अधिपतीला डिवोर्स दिला असताना त्यांनी तुला पैसे तरी दिले असते, पोटगी दिली असती तुला. आता अक्षरा आईबाबांकडे बघते. आता इराचा डाव कळतो. अक्षरा म्हणते, काय बोलतेस हे? इरा म्हणते, प्रॅक्टिकल बोलते. विद्या म्हणते, काय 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 प्रॅक्टिकल? नको आहे आम्हाला ती पोटगी, मुळात तिथे हा विषयच नाही इरा. अक्षरा म्हणते, एक्झॅक्टली, कुठला विषय कुठे नेतेस तू? आणि इरा, मी तुला सतत सांगून थकले, तू नको पडू यात. इरा म्हणते, तुला कळत नाही ना म्हणून मला पडावं लागतंय. मिळाले असते पैसे तर तुला काय हरकत आहे? हां, ती बाई करोडोंमध्ये खेळते, 7 पिढ्या बसून खातील एवढा पैसा आहे त्यांच्याकडे. बाबा म्हणतात, इरा, त्यांच्या पैशाची आपल्याला गरज नाही, पुन्हा असलं काही बोलू नको, तू जरा गप्प राहा. हिरा म्हणते, मला का गप्प राहायला सांगताय? ही कशी वागते ते तुम्हाला दिसत नाही का? ही किती चुकते तुम्हाला कधीच का दिसत नाही? आता हिची नोकरी गेली, आपलं घर कसं चालणार आहे? खर्च काय कमी असतात का आपले? आणि महागाई केवढी वाढली आहे मला सांगा, एका पगारामध्ये काही भागणार आहे का आपलं? नाही बाबा, तुम्ही ट्युशन घेता त्याची फी अशी किती आहे? आणि त्यामधून अर्धी मुलं तर तुम्हाला फी देतसुद्धा नाही, आणि फी मागायची तुम्ही कष्टही घेत नाही. त्यात तुमचे औषधं असतात, डॉक्टर असतात, आणि काही अडचण आली तर तुम्ही FD मोडता. बाबा अहो कसं होणार आहे? माझा इन्कम पण फार नाही आहे, त्यामुळे म्हणते ताईचा पगार होता तर आपलं भागत होतं. विद्यावंती इरा, तू तुझ्या संसाराचं बघ, आमचं नको बघू. बरं अक्षरा, तू सांग ना शाळेबद्दल काय झालं? अक्षरा म्हणते, त्यांनी नोटीस पाठवली, भुवनेश्वरी मॅडम शाळा बंद करणार आहे. विद्या म्हणते, शाळा बंद करून ह्या बाईला काय मिळणार? बाब म्हणतात, ती अडाणी बाई, तिला काय कळायचं शाळेचं महत्त्व? अक्षरा म्हणते, मी असं नाही होऊ देणार. इरा मोठ्या त्वऱ्यात म्हणते, काय करणार आहेस तू? आंदोलन करणार आहेस? उपोषणाला बसणार आहेस का केस टाकणार आहे त्यांच्यावर? नक्की काय करणार आहेस तू?
अक्षर म्हणते, वेळ आली ना मी तेही करेल, मी काहीही करेल, पण माझ्या जीवात जीव असेपर्यंत मी माझी शाळा नाही बंद होऊ देणार. सकाळी भुवनेश्वरी दिव्याला नमस्कार करत असते. चारुहास येतो, तिच्याकडे बघत म्हणतो, हिच्याशी मी शाळेबद्दल बोलतो, काही झालं ना मी शाळा नाही बंद होऊ देणार. आणि हिचा किती राग आला ना, अक्षरा म्हणते तसं जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवूनच हिच्याशी बोलावं लागणार. तो आता पुढे येतो, देवीला नमस्कार करत भुवनेश्वरीला विचारतो, काय तब्येत बरी आहे ना आता? ती म्हणते हूं. तो म्हणतो बरी आहेस ना तू आता? ती म्हणते आम्हाला काही बोललात का तुम्ही? तो म्हणतो हो, आपण दोघंच आहे ना इथे, दुसरं कुणाला विचारणार, बरी आहेस ना तू? ती म्हणते हां, आम्हाला काय झालं? तर तो विसरली का काल दुर्गेश्वरीने किती धावपळ केली, डॉक्टर पळत आले, अधिपती काम सोडून पळत आला. भोई म्हणते हां, त्या दुर्गीला काय अक्कल नाही, आम्ही किती वेळा सांगतो तिला असं पॅनिकमध्ये जाऊन असं काही करत जाऊ नकोस. काल आम्ही काय अंथरुणाला खेळवतो आहे. चारुहास आता खूप फिरून फिरून बोलतो आणि म्हणतो, कशाला नवीन विषय आणतेस? ती ती नवीन विषय? तो म्हणतो हो, शाळेचा. शाळा का बंद करायला निघालीस? ती ती एक तो काय विषय नवीन नाही. आणि तुम्हाला कसं कळलं? चारुहास म्हणतो कसं कळलं म्हणजे मी घरात राहतो ना. ती ती घरातून कळलं वय, आमासने वाटलं तुमच्या लाडक्या सुनबाईकडून कळालं. आता दोघांमध्ये बरंच काही सुरू होतं. चारुहास म्हणतो, अडाणी बाई, तुला काय कळणार शाळेचं महत्त्व? भुवनेश्वरी म्हणते, आलात मूळ पदावर आलात, तरी आम्हाला 2 दिवसापासून चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं, तुमचा सूर पकडलाच. चारुहास म्हणतो, तू पकडायला लावतेस का, शाळा बंद करते? भुवनेश्वरी म्हणते, तो तोट्याचा धंदा आहे. तो म्हणतो धंदा? आम्ही शाळा चालू केली, धंदा नाही. तिथे ज्ञानदानाचं काम होतं, मुलं शिकतात, मोठी होता, त्यांना नोकरी लागते, त्यांचं भवितव्य घडतं. भुवनेश्वरी म्हणते, लागलात मास्तरीबाईची भाषा बोलायला लागला, जे येतो ना ते त्यांचीच भाषा बोलतोय, असं वाटतच नाही त्या घराच्या बाहेर गेल्यात. चारुहास म्हणतो, मी स्वतःला बदललं होतं, असं वाटलं लग्न होणार, आता व्यवस्थित राहूया, पण नाही, तू बोलायला भाग पाडतेस. ती म्हणते आम्ही पण बदललो की, झालो तयार मास्तरीबाईला घरात आणायला, पण आता त्यांना काय फुलाच्या पायघड्या टाकायच्या वय? तो म्हणतो ते जाऊ दे, पण शाळा बंद करू नको. ती तिथे नाही होणार आता. तो म्हणतो का नाही होणार? ती ती नोटीस गेली आता. तो म्हणतो भुवनेश्वरी ही तू मोठी चूक करतेस. ती म्हणती केली ना मोठी चूक, पण ही शाळा सुरू ठेवून एवढ्या दिवसातच बंद करायला पाहिजे होती. आता बंद करून ना त्या शाळेची कटकटच मिटून टाकतो. आता दोघांमध्ये बराच वाद होतो. तो म्हणतो भुवनेश्वरी तुला सांगतो आ, तू अशीच जर वागत राहिली ना, ती म्हणती काय करणार? आता तुम्ही आम्हाला वचन दिलं, तुमच्या पोराच्या डोसक्यावर हात ठेवून तुम्ही आम्हाला शब्द दिला, ती शपथ जर तुम्ही मोडली तर सुनबाईच्या ह्या घरात येण्याचे दरवाजे आम्ही स्वतःच्या हाताने बंद करू आणि स्वतःच्या हाताने त्या दाराला एवढं मोठं कुलूप लावू की पुढच्या 7 जन्मात ते काय त्यांना उघडता येणार नाही. चौरस घाबरून म्हणतो, भुवनेश्वरी तू असं नको करू. तीन ते आम्ही आमचा शब्द पाळणार, आम्ही सुनबाईला घरी घेऊन यायचं वचन पाळणार, पण शाळा बंद करण्यापासून आम्हाला कुणीही थांबू शकत नाही. अक्षरा आरशात बघते आणि म्हणते, तुझे बाबा काल विचारत होते का पोटाला हात लावते, का पोटाला हात लावते, पण मला असं नाही सांगायचं, स्पेशल सांगायचं. तुझ्यासारखी क्यूट मुलं त्यांना खूप आवडतात. तू काळजी करू नका, आपली शाळा नाही बंद होणार. भुवनेश्वरी फोन करून म्हणते, काय बिल्डर साहेब भेटा आता, हे घोंगडं भिजत नका ठेवू. ठीक आहे ठीक आहे, लगेच भेटूया. तेवढ्यात आरशात तिला गॉगल घातलेली दुर्गी दिसते. मागे बघून म्हणते, काय तो नट्टा फट्टा. तोंडात मारल्यागत ती गालाला लाली लावली. काय पिक्चरला चालली की काय मोठी हिरोईन. दुर्गी म्हणते, ताई तू नाही म्हणली का तयार हो आपल्याला जायचं? त्या बिल्डरसमोर असं गेलं ना त्यासनी वाटल की आपण करोडपती हाय, आपलं लगेच काम होईल. भुवनेश्वरी म्हणते, त्यासाठी आमचा एक फोन बासे, त्यासाठी एवढा छपरीपणा करायची काय बी गरज नाही. जायचं ना बिल्डरकडं का दुसऱ्याला पाठवू? दुर्गी म्हणते, नाही नाही ताई जाते ना. अक्षरा तुळशीला पाणी घालून म्हणते, बाबांनी मला 10 दिवसाचा टाईम दिला, मी आता त्यांना जास्त त्रास नाही होऊ देणार. तेवढे तिरा येऊन म्हणते, ताई मला बोलायचं आहे तुझ्याशी. अक्षरा म्हणते, चल आतमध्ये. ती आत नको, मला आईबाबांसमोर नाही बोलायचं. हे बघ ताई, तू कर ना डिवोर्स पेपरवर सही. अगं एकदा की सही झाली तू भुवनेश्वरी मॅडमला पाहिजे तेवढी संपत्ती मागू शकते, त्याचे घर, उद्योगधंदे आणि शाळा. शाळा पण तू पुन्हा सुरू करू शकते. आता इरा संपत्तीबद्दल एवढी काही बोलत असते की अक्षराचे डोळे उघडतात. ती ओरडत म्हणते, इरा मी असं काही करणार नाही. ती ताई का नाही करणार तू? अक्षरा म्हणते, परत एकदा सांगते, माझ्यामध्ये पडायचं नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.